YouTube बंद. म्हणजे की बस झालेलं आता. आजपासून व्हिडिओ बंद, आजपासून ब्लॉग्स येणार नाही. तर म्हणजे की असं बस झालं तर यूट्यूबच. हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या. तुम्ही सगळे कसे आहे? बरे आहे ना? मी पण बरी आहे. हल्ली मला काय की असं वाटायला की व्हिडिओ बनवायचं मनच होई नाही आणि काय की मतलब की खूपच असं काय म्हणतात डिमोटिवेट व्हायला लागले मी. मतलब की खूप मतलब की व्हिडिओ शूट करायचं अजिबात मन होईना, क्योंकि आपण एवढं मेहनत ना करतो ना, लेकिन त्याला अजिबात यूट्यूबकडनं नाहीतर ऑडियन्सकडनं अजिबात काही चांगला रिस्पॉन्स मिळेल नाही. त्याबद्दल ना मला काय की काल मी टाकली होती व्हिडिओ, परवा नाही टाकली होती आणि आज तर मी टाकलीच नाही, क्योंकि मला व्हिडिओ बनवायला मूडच होई नाही. काय की क्योंकि ना एकतरी माझे बघा की किती कंटिन्यू मी डेली ब्लॉग्स करते, डेली व्हिडिओ टाकते, लेकिन त्याप्रमाणे ना व्ह्यूज पण यायला तयार नाही, सबस्क्रायबर पण वाढायला तयार नाही आहे. त्याबद्दल ना खूप असं हे व्हायला लागलं की काय मी असं वाटायला लागलं की आता यूट्यूब बंद करू. किती मेहनत लागते लेकिन रिस्पॉन्स काहीच नाही आहे. आणि असं वाटतं की यूट्यूब ना माझा व्हिडिओ ना तिथपर्यंत ना लोकांपर्यंत कुठं जायला पाहिजे ना तिथं पोचवायलाच तयार नाही आहे. काय यूट्यूब पोचवतो, काय ऑडियन्सला आवडत नाही. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघा, मी कमसे कम आता आता डेली म्हणजे डेली न चुकता व्हिडिओ टाकते, शॉर्ट पण टाकते, लॉंग पण टाकते, लेकिन ते प्रमाणे ना व्ह्यूज पण नाही, सबस्क्रायबर पण नाही. मग काय करू, कुठनं कंटेंट मला काय आलं असं बघितलं तर ना मला एक आठवडा झाले ना मला खूपच असं कंटाळा आलेला आहे असं म्हणजे की व्हिडिओ बनवायला, म्हणजे की काय बनवू असं. तर आपलं जो रुटीन आहे तेच दाखवणार ना, आणखीन काय आपण स्पेशल दाखवूया, जो रेसिपीज टाकतो, फॅमिली ब्लॉग्स दाखवतो, तरी पण कसं काय आपलं व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचत नाही काय माहीत. काय लोकांपर्यंत पोहोचवून लोक आपला व्हिडिओ बघायला, त्याबद्दल ना खूप डिमोटिवेट की आधीच माझ्या हसबंडने सांगितले होते की हे काय ऑन म्हणजे की हे काय आहे यूट्यूब, ह्याच्यामध्ये कायच नाही आहे, तरी पण मी यूट्यूब चालू केली. आणि आता पण असं खरंच मला असं वाटायला लागलं नाही, एक आठवडा झाले नकोच वाटायला लागलं व्हिडिओ बनवायचं, क्योंकि एवढं मेहनत लागते त्याच्यामध्ये तेवढा आपल्याला रिस्पॉन्स मिळेल. व्ह्यूज तरी खूप म्हणजे खूप, आधी माझे सबस्क्रायबर कमी होते तरी पण मला व्ह्यूज म्हणजे की येत होते, म्हणजे की सबस्क्राईबपेक्षा पण माझे व्ह्यूज जास्त होते, लेकिन आता 10, 12, 15, 20 त्याच्यामध्ये जाऊन अडकलेलं आहे. त्याबद्दल मला खरंच असं वाटायला लागलं की आता यूट्यूब बंद करू काय. आपण ना बाहेर जाऊन ना काम केलेलं तरी बरं, म्हणजे की हे ना कंटिन्यू आपण, क्योंकि बाहेर गेलं ना आठवड्याला एकदा तरी सुट्टी भेटतं, लेकिन यूट्यूबवर असं नाही आहे, रोज रोज टाकायला पाहिजे, रोज रोज टाकायला पाहिजे व्हिडिओ, एक दिवस पण सुट्टी नसतं. आपण एक दिवस गॅप घेतलं तरी पण मनात हे असतं ना, अरे बापरे आपलं इम्प्रेशन डाऊन होणार काय आमचा, म्हणजे की व्हिडिओ दुसऱ्या लोकांपर्यंत यूट्यूबनं पोचवत नाही आहे. त्याबद्दल विचार करून रोज चला एक आठवड्याला एकदा लॉंग व्हिडिओ चुकलं तरी पण शॉर्ट व्हिडिओ तरी येतच असतं, तरी पण जसं आपल्याला रिस्पॉन्स पाहिजे ना तसं मिळेच नाही आहे.
त्याबद्दल खरंच ना मा एवढे डिमोटिवेट झालेले आहे ना. आता एक म्हणजे की 1 वीक झाले काय की माझं माइंडमध्ये काहीतरी दुसरंच चालू आहे. म्हणजे कसं आता मला बस झालं असं वाटायला लागले. मेहनत लागतो तरी पण एवढा आपल्याला रिस्पॉन्स नाही आहे. आणि कसले कसले व्हिडिओज व्हायरल होतात, कसले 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 व्हिडिओ बनतात, त्यांचं किती सबस्क्रायबर वाढायला लागले. तर कुठं काय माझं चूक व्हायला लागले, काय काय आपलं फॅमिली ब्लॉग्स आहे, रेसिपीज दाखवतो, फॅमिली तर आपलं दिनचर्या काय आहे ते दाखवतो, तरी पण कसं खूप असं असं वाटायला लागलं आता Patience नाही माझ्याकडे, असं वाटायला लागलं की आता YouTube बंद करू काय मी, मला कायच समजे नाही. क्योंकि खूप आणि आत्ता हल्लीच्या आता बघा आमच्याकडे एवढं गरमी वाढलेलं आहे ना, तर ते गरमीमध्ये परत शूट करायचं हे करायचं मतलब की ना खूपच इम्पॉसिबल सारखं झालेलं आहे माझं तरी परिस्थिती. आता बघा दिवसाला फक्त एक सबस्क्रायबर वाढतात, एक नाही तर जास्तीत जास्त म्हणजे की दोन, एक एक दिवशी तरी ते पण वाढत नाही आहे. असं चालू राहिलं तर आता कधी सबस्क्रायबर होणार 1000, कधी वॉच टाईम होणार, काय समजे नाही. काय असं करू काय समजे नाही की व्हिडिओ बनवायला का ते खूप म्हणजे खूप असं मला खरंच मला खूपच कंटाळा आलेला आहे आतापर्यंत. म्हणजे की असं बस झालं तर यूट्यूबच नको असं वाटायला लागलं आता. तर 15-20 दिवस झाले बघायला लागले एवढं व्ह्यूज डाऊन झालेलं आहे ना, फक्त 10-15 म्हणजे की मला तर समजेच नाही आहे. माझं नाही आहे, सगळ्यांचाच प्रॉब्लेम झालेला आहे. खूप लोकांचा प्रॉब्लेम झाला आहे की व्ह्यूज खूपच डाऊन झालेला आहे. आता काय करू, आता मला आता कंटिन्यू करू की नाही करू, मला काय मला तर असं 80% जरी 80 नाही 90% जर असं की मला आता YouTube आत्ताच मी सोडून टाकू असं वाटायला लागलं. असं वाटायला लागलं की दुसरे म्हणत होते की ह्याच्यामध्ये काय फक्त टाइमपास करायचं, हे ह्याच्यामध्ये काय होणारच नाही. आधीच मला सगळे खूप लोक असं सांगितले होते ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये उगीच ह्याच्यामध्ये टाइम वेस्ट, आपला एनर्जी वेस्ट. तरी पण मी म्हटलं की नाही ह्याच्यामध्ये आहे, आपल्याला काहीतरी होईल, लोकांना आपल्याला व्हिडिओ आवडेल. लेकिन सगळं ते आता दुसरे जसं म्हणत होते ना तसंच व्हायला लागले. काय करू, यूट्यूब सोडू काय काय करू. एक ह्याच्यामध्ये खूपच मला आशा होतं की काहीतरी होईल ह्याच्यामध्ये, आपल्यासारखं म्हणजे की आता हाऊसवाईफ आहे, बाहेर जाऊन आपण काम करू शकत नाही, काम करू शकतो नाही म्हणून, लेकिन कसं लहान मुलं आहे बाहेर, त्यामध्ये ह्याच्यामध्ये मला खूपच हे होतं. आणि मी पूर्ण माझा 100% देत होती व्हिडिओ बनवायला वगैरे, पूर्ण 100% देत होती, लेकिन ना यूट्यूबकडनं काय ते रिस्पॉन्स यायलाच तयार नाही आहे. यूट्यूबमध्ये एवढं मेहनत आहे ना, तसलं मेहनत बाकी कामामध्ये नाही आहे. फक्त व्हिडिओ म्हणतो आपण, व्हिडिओ बनवायला किती, आता व्हिडिओ म्हटलं की सगळ्यांच्या डोक्यात काय येते, हां फक्त हे काय व्हिडिओ आहे 15 सेकंडचा, 30 सेकंडचा, 3 मिनिटचा, 4 मिनिटचा, लेकिन तेवढंच बनवायला किती वेळ लागतं, पूर्ण दिवस जाते त्याच्यामध्ये, ते कोणच विचार करत नाही. मला पण असंच होतं की बापरे आता म्हणजे की बसमध्ये की बस झालेलं आता, आजपासून व्हिडिओ बंद, आजपासून ब्लॉग्स येणार नाही असं.
आता व्ह्यूज नाही, सबस्क्रायबर नाही वाढत असेल तर मग यूट्यूबमध्ये मी उगेच माझं मेहनत करून काय उपयोग माझा? मी व्हिडिओ घालून पण उपयोगच नाही आहे. बघितलं, माझे व्हिडिओ बघत असेल तर प्लीज सपोर्ट करा, चॅनलला जाऊन बघा. तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि प्लीज लाईक करा. चला उद्या भेटूया. माहीत नाही उद्या टाकते की नाही व्हिडिओ म्हणून, काय की मला खूप डिमोटिवेटमध्ये की मला खूपच असं हे व्हायला लागले की आता नकोच, आता व्हिडिओ टाकायचाच नको म्हणून. चला, बाय बाय, टेक केअर.